परवा वकील संघटनेच्या निवडणुका होणार आहेत आणि आजचा प्रचाराचा शेवटचा आणि महत्वाचा दिवस आहे आणि या संपूर्ण निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट प्रियेश रमेश जाधव जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. सर, अत्यंत धावपळ आपल्याली झालेली आहे. आजचा प्रचाराचा शेवटचा आणि महत्वाचा दिवस आहे. कसं पाहता आणि कशा प्रकारे तयारी आपल्या माध्यमातून करण्यात आलेली आहे?
तयारी खरं म्हटलं तर आत्ताशी जोरदार चालू आहे. सर्व वकिलांच्या भेटीगाठी चालू आहेत, फोन्स चालू आहेत आणि ही पहिलीच निवडणूक आहे, कारण अंबरनाथ न्यायालय सुरू होऊन जवळजवळ 6 महिने झाले. 9 ऑगस्ट 2025ला ओपनिंग झाली कोर्टाची. त्यानंतर बार रजिस्टर झालं नव्हती, बार संघटना झाली नव्हती. ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे रणधुमाळी सुरू झालेली आहे. सर्व वकील आपापला प्रचार करत आहेत आणि सर्व सिनियर वकिलांचा, ज्येष्ठ वकिलांचा आम्ही आदर करून ही निवडणूक लढवत आहोत.
सर, जवळपास हजारहून अधिक वकील सभासद असणार आहेत, ते मतदान करणार आहेत. कशी प्रक्रिया असणार आहेत आणि अध्यक्ष पदासाठी आपण थेट लढतीत आहात, कशा प्रकारे आपला वचननामा येणाऱ्या काळात सर्व वकिलांसाठी असणार आहे?
सर्वात प्रथम असं आहे की पहिल्यांदाच ही निवडणूक होते आणि पहिलाच बार रजिस्टर होणार आहे. त्यामुळे जवळजवळ हजारापेक्षा जास्त मतदान नोंदवलं गेलेलं आहे आणि ही जी निवडणूक प्रक्रिया ही बॅलेट पेपर होणार आहे. त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक असणार आहे आणि मेन म्हणजे ही वकिलांची निवडणूक आहे, त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने CCTV यंत्रणेच्या कक्षामध्ये येऊन ही निवडणूक होणार आहे. राहिला प्रश्न आमचा की मी या वचननाम्यामध्ये, येणाऱ्या वचननाम्यामध्ये माझं सर्वात महत्त्वाचं आहे की या बारची घटना अतिशय चांगल्या पद्धतीने कशी लिहिली जाईल, त्यासाठी चांगल्या सिनियर वकिलांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही ही बारची घटना सर्वात प्रथम बनवणार आहोत.
वचननामामध्ये येणाऱ्या काळात.
माझ्या वचननाम्यामध्ये मी सर्वात प्रथम असं सांगितलं होतं की महिलांची संख्या जास्त असल्यामुळे महिलांना या संघटनेमध्ये राखीव पद मिळालं पाहिजे, या घटनेमध्ये राखीव पद मिळालं पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे की उपाध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव असलं पाहिजे, त्याचबरोबर ऑडिटरचं हे जे पद आहे ते देखील महिलांसाठी राखीव असलं पाहिजे. महिलांना इतर पदावर निवडणूक देखील लढवता येईल, परंतु हे जे दोन पद आहे हे त्यांना त्यांच्यासाठी राखीव असलं पाहिजे. हा माझा पहिला वचननामा आहे. आणि बार आणि बेंचचा समन्वय राखणे आणि वकिलांसाठी आम्ही सतत लढत राहू, रस्त्यावर उतरू, असा आमचा ह्या विजन आहे. आणि ज्या ज्या वकिलांना, ज्युनियर वकिलांना अनेक समस्या निर्माण होतात त्यावेळी आम्ही सतत त्यांच्या पाठीशी उभे राहू.
सर, आता जे नवीन न्यायालय झालं ते चिखलोली परिसरामध्ये थोडंसं दूर पडतं बदलापूरहून पोहोचण्यासाठी, तिथे अंबरनाथहून पोहोचण्यासाठी, त्यासाठी काय उपाययोजना आपल्या माध्यमातून असणार आहे?
अंबरनाथमधून व बदलापूरमधून येताना हे चिखलोली स्टेशन मध्यभागी असलेलं हे कोर्ट आहे, परंतु काही पक्षकारांना, वकिलांना इथे येण्यासाठी जवळजवळ 150 रुपये खर्च करावा लागतो प्रायव्हेट रिक्षा करून, आणि शेअर रिक्षा केल्यानंतर मध्यभागी CNG पेट्रोलच्या इथून चालत यावं लागतं. तर ही बाब लक्षात येता आम्ही रिक्षा मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांना भेटलो. आम्ही अर्ज दिला की लवकरात लवकर इथे अधिकृत रिक्षा स्टँड असलं पाहिजे. त्यांनी त्या संदर्भातले पाठपुरावा घेऊन नगरपालिकेमध्ये ॲप्लिकेशन केलेलं आहे. लवकरच त्याची मान्यता मिळून येत्या 1-2 आठवड्यामध्ये हे रिक्षा स्टँड होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
सर, आपल्याला अभूतपूर्व असा अनुभव आहे. नगराध्यक्षपद आपण देखील बदलापूर नगर परिषदेचं भूषवलेलं आहे. कशा प्रकारे समन्वयक राखणार आहात? एक अध्यक्ष, नगराध्यक्ष, शहराचा प्रथम नागरिक असण्याचा अनुभव आणि उद्या भविष्यात अध्यक्ष झाल्याच्या नंतर कशा प्रकारे प्रशासकीय काम आणि न्यायालयीन काम याचा समतोल आपण राखणार आहात?
खरंच खूप मोठी जबाबदारी आहे, कारण वकील हे बुद्धिजीव प्राणी आहे आणि खूप हुशार असे वकील असतात आणि यांचं नेतृत्व करणं देखील मला खूप मोठा टास्क आहे. परंतु सर्व वकिलांच्या आणि सिनियर वकिलांच्या आशीर्वादाने मी ही निवडणूक लढवत आहे. ॲडमिनिस्ट्रेशनचं नॉलेज असल्यामुळे त्यांचा पाठपुरावा कसा करायचा याबाबत आम्हाला पूर्णपणे माहिती आहे. मग त्याची समजा मंत्रालयामध्ये आपल्या कामकाजामध्ये काही अडचण असेल तर तिथे मंत्री महोदयांची भेट घेणं, पोलीस स्टेशनला आपल्या वकिलांची काही समस्या असेल तिथं भेट घेणं, या ॲडमिनिस्ट्रेशनचं नॉलेज मला जास्त असल्यामुळे आम्ही त्याचा माझा फायदा वकिली क्षेत्राबरोबर या राजकीय क्षेत्राचा फायदा नक्कीच या सर्व वकिलांना होणार आहे.
सर, तब्बल 18 वर्षांहून अधिक काळ आपला वकिली क्षेत्राचा अनुभव आहे, क्रिमिनल लॉयर आपण आहात. सर, या अनुभवाविषयी थोडक्यात काय सांगाल आणि शेवटी सर्व वकील बांधवांना काय आव्हान असेल?
जवळजवळ 18 वर्ष मी वकिली क्षेत्रामध्ये कार्य करत होतो. जवळ नगरसेवक झालो तरी देखील मी कोर्टात येत होतो, कारण वकिली क्षेत्र असं आहे की वकिलांना आजही देखील सर म्हणून सर्व लोक संबोधतात. एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून समाजात त्यांना स्थान आहे. आणि राहिला प्रश्न, एक उत्तम उदाहरण देतो की वकील हे सामाजिक कार्य कसे करू शकतात, कारण आम्ही सामाजिक कार्यामधून आणि समाजाच्या कार्यासाठीच निर्माण झालेलो आहोत. आमच्या घरातला बॅकग्राऊंड देखील समाजासाठी माझे वडील झटलेले आहेत. तर मागच्या वर्षी आदर्श शाळेसमोर जो एक लैंगिक अत्याचार झाला होता, त्यावेळी लहान मुलीवर जो लैंगिक अत्याचार झाला त्यावेळी रेल्वे रोको केला होता. जवळजवळ 8 तास रेल्वे रोको झाला होता. अनेक लोकांनी ही रेल्वे थांबवली होती. पूर्ण जगभरात बदलापूर शहराचं नाव झालं होतं. आणि त्या चिमुरडीला न्याय देण्यासाठी ज्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले यामध्ये अनेक पत्रकार बंधूंचे देखील त्यांच्यावर केसेस झाल्या. यावेळी मी व माझ्या सर्व सहकारी म्हणजे बदलापूरचे वकील सहकारी असो, उल्हासनगर तालुका बारचे अध्यक्ष असो आणि त्यांची सर्व सहकारी टीम असो, कल्याण बारचे सर्व अध्यक्ष व टीम यांना मी एकत्र करून या आंदोलन करताना जामीन कसा मिळेल यासाठी आम्ही धावपळ केली. या मुलांना जवळजवळ 350 ते 400 मुलांना ऑफेन्स रजिस्टर झाला होता, तर त्यांना मोफत न्याय कसा मिळेल, त्यांना जामिनाचा खर्च कसा वाचला जाईल यासाठी टीम बनवली, लीगल टीम बनवली. हे सर्व आम्ही केलं आणि त्यांना आम्ही मोफत जामीन दिला होता.
सर, सगळ्यांना काय आव्हान असेल मतदानासाठी?
सर्व वकील बांधवांना, सिनियर वकिलांना विनंती करतो की आपण आपलं बहुमूल्य वेळ देऊन, कारण आपण त्या दिवशी वर्किंग डे आहे, आपण कोर्टातलं काम थोडंसं बाजूला ठेवून आपण मतदानाला यायचं, कारण ही पहिलीच निवडणूक आहे आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे. आपल्याला चांगला असा बार बनवण्यासाठी चांगली अशी टीम पाहिजे, अध्यक्ष पाहिजे, सेक्रेटरी पाहिजे. पण त्यासाठी तुम्हाला तुमचं मतदान हे 7 फेब्रुवारीला करता आलं पाहिजे. तुम्ही मतदानासाठी यायचं आणि मतदानाचा हक्क आपण बजवायचा आहे. हीच विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने वकिलांनी यावं आणि मतदान करावं.
नक्कीच आपण ॲडव्होकेट प्रियेश जाधव यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. नगराध्यक्ष असण्याचा अनुभव देखील त्यांच्याकडे आहे आणि आता नव्याने झालेल्या न्यायालयामध्ये आपण जर पाहिलं तर जी निवडणूक होत आहे वकिलांची, त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी ते उमेदवार आहेत आणि कशा प्रकारे त्यांचा वचननामा असणार आहे, काय काय उपाययोजना ते वकिलांसाठी येणाऱ्या काळात करणार आहेत आणि कशा प्रकारे वकिलांचा संपूर्णपणे विचार ते करत आहेत, याविषयी सगळी माहिती त्यांनी Badlapur Voice News सोबत बोलताना सांगितलेली आहे. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.